नाही प्रशासनाचा आमचा संबंध नाही आम्ही एक सामान्य आदमीचा आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार आम्ही सामान्य आम्ही राजकीय नाहीत काही नाही आम्ही सामान्य सामान्याला कोण न्याय देणार मन तर आम्हाला रस्त्यावर यावं लागला आहे ना कुटुंबा आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ दीर सासू सासरे भाऊ वडील आई बहिणी सगळेच आहेत सोबत

माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ एस आय टी सी आय डी दाखल करून द्या ते माझं उपोषण आहे तोपर्यंतच नाहीतर मग मी तरी संपेल नाही तर मग मला नाहीतरी तरी भेटेल दोन्हीपैकी एकच होणार आहे आता कारण मी शासनचे दरवाजे ठोकून ठोकून घोषणा केली होती त्याप्रमाणे आज तुम्ही उपोषणाला बसलाय या दरम्यान तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं का कुणाशी चर्चा झाली होती का अथवा या आंदोलना संदर्भात कुणाशी काही बोलणं झालं होतं का नाही आंदोलनाशिवाय विषय कुणाशी बोलणं झालं नाही हे माझा ठाम निर्णय माझाच निर्णय होता की मी उपोषण करणार का तर माझ्या पतीला आता सोळा महिने उलटून गेले तरी आम्हाला न्यायाची काहीच भूमिका नाही आहे आणि आम्हाला एस आय टी सी आय डीसाठी आम्ही उपोषणाचा मार्ग निवडला आहे तो आपण अनेक मागणी केली होती सरकारकडे केली होती किंवा की सी आमच्या कलकत्तामध्ये सी आय डी असो किंवा एस आई दाखवी करा व केली होती पण त्यात काहीच आम्हाला अद्याप काहीच त्यांचा निर्णय आला नाही मग आम्हाला जोपर्यंत एस आय टी सी आय डी दाखल होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणारच नाही या संदर्भात खर तर सांग पुनर तपासायला सुरुवात झालेली आहे म्हणजे मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वीच अनेक गुन्हे शाखेचे जे या सी जे तो जे प्रमुख होते तपास असं की त्याची काही तुम्हाला माहिती मिळते का आम्हाला त्याचं काहीच फॉलो नाही मग आम्हाला उपोषणाची काही गरज लागली असते आम्हाला फॉलो असते तर सानापस आरोपीच्या दारात जाऊन त्यांना पकडू दिलेलं नाही मग पोलिसांना आरोपी माहिती असतील ना म्हणून तर मग ते बी दाखल करून देत नाहीत मग मात्र आम्हाला शेवट पर्याय म्हणून आम्ही उपोषणाचा पर्याय घेतला आहे आणि आम्हाला एसआयटी सी आय डी दाखल करून करूनच द्यावा लागला आज त्यांना पण या संदर्भामध्ये सुरेश धस असतील अथवा सुप्रिया सुळे असतील ते कायम तुमच्या संपर्कात आहेत अगदी तुम्ही जी मागणी करता हीच मागणी परवा मुख्यमंत्र्यांकडे स्वतः सुरेश धस यांनी सुद्धा केलेली आहे तर त्यांच्याशी जो तुमचं काही बोलणं झालं का सुप्रिया सुळे किंवा सुरेश धस यांच्या सोबत ताईनी दसाईबीन दसाईबाईंनी सांगितलं होतं की उपोषण थोडंसं स्थगित करून नंतर करा तरी पण आम्हाला वाटलं काहीतरी पोलीस आम्हाला सांगतील प्रशासन काहीतरी आम्हाला माहिती देईल मग तर प्रशासन आम्हाला काहीच माहिती दिली नाही मग शेवटचा टोकाचा निर्णय म्हणजे आम्ही हे उपोषणाचा घेतलेला आहे नाही काहीच नाही पोलीस तर आम्हाला पहिल्यापासून हां ते जे चोरमुले सर आहेत ज्यांच्याकडे तपास दिलता आपल्या साहेबांनी नवनीत कावत साहेबांनी ते दहा दिवस झालं ड्यू म्हणजे रजेवर आहेत मग आम्हाला तपास कोण सांगणार साबळे सर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करीत आहेत मग तर आम्हाला त्यातून काहीच न्यायाची काहीच भूमिका नाही ना किती दिवस आम्ही वाट बघायची आता दीड वर्ष उलटून गेलेत ना मग आता किती दिवस आम्ही न्यायासाठी वाट बघायची चला प्रशासन देईल न्याय देईल न्याय म्हणून आम्ही बसलात त्यांच्या आशेवर मग तर प्रशासनाने इतकी आमची दिशाभूल केली आम्हाला वाटलंच नाही ना असं प्रशासन आमच्यासाठी धोका बाजू निघल म्हणून मग आता शेवटची भूमिका तर आमची उपोषणाची आहे यात तर त्यांना मान्यच करावं लागेल सुरमले साहेबांकडे तपास देऊन महिना एक महिना चार पाच दिवस झाले चोरमोले साहेब त्याच्यामध्ये बारा दिवस साप्ताहिक टाकून सुट्टीवर आहेत आणि न्याय मागायचं तरी कुणाला कॉमत साहेबांनी डीआयसी साहेबांकडे तपास वर्ग केला ते एस पी सुट्टीवर तपास मागायचा कुणाला आय ओ आय ओ जर सुट्टीवर असल्यावर तपास होणार कसा पण पण जरी एस पी सुट्टीवर असली तरी okay. जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं स्थानिक पुणे शाखेचे जे कुणी पुली, या पुलीचे पी आय होते साबेसाहेब साहेब त्यांच्या कर्वी चार जणांचं पदक सा स्थापन करण्यात आलंय माहिती अशी मिळते की जवळपास पंधरा दिवसापासून मागच्या ते या तपासामध्ये आहेत तशी काही माहिती तुम्हाला साबोसाहेब तपासात आहेत मग साब आयओ आयओ नसल्यावर साबळेसाहेब साहेब तपासात काय करणार पदक आयओच नाही ना। ना तिथं जागेवर तर तपास त्याच्यात काय करणार ते आय ओ असल्याच्या नंतर तपास होईल आय गैरहजर आहे तर कुणा कुणाकडं न्याय मागायचा एस पी साहेब हे करायला मग ह्याच्यात आयओ गैरहजर आहे ना।, ना जो आयओ असतो पुण्यामध्ये तोच गैरहजर आहे आरोप काय आहे आणि पोलीस प्रशासन तपास करत आहे त्या संदर्भात दिलासादायक वाटतोय काहमंत्र्यांकडे आपल्या एकडीच एवढीच मागणी साहेबाकडे की एसआयटी आणि सीआयडी लावून द्यावा आणि ते साहेबाला साहेबावं त्याच्यात पण तपास अधिकारच्या संदर्भामध्ये सुरेश दस यांनी त्यांचीच भूमिका ठेवली होती अगदी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तो बदलून पाहिजे मग त्यानंतर काय घटना घडामोडी घडली त्यानंतर काहीच घडलं नाही जसं आहे तसंच आहे त्याच्यामुळं तो आज उपोषणाची बारी आली ना उपोषण करायची बारी जी आली ती ते आज त्याच्यामुळंच आली एस पी साहेब आज नवीन आहेत एस पी साहेब नवीन असल्यामुळं ठीक आहे त्यांना आजू जिल्ह्याची हे नाही आहे आता एस पी साहेबांनी तत्काळ हे करायला पाहिजे जर आय ज्याच्याकडे तपास दिला आहे तो आय ओ गैरहजर होतो तपास मागायचा कोणाला